खूपदा आपले तिळाचे लाडू असेच फसतात, कारण आपलं गुळाचं प्रमाण कमी किंवा जास्त झाल्यास हे असं होतं, तिळाचे लाडू फसतात आपले. पण आता अजिबात टेन्शन न घेता तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये एकदम सोप्या पद्धतीने तिळाचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी दाखवलेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारे असे छान लाडू तयार केलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, मी Aruna, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आता इथं मी तीळ घेतलेला आहे. हे तीळ वजनी पावशेर घेतलेला आहे. लाडू करताना आपण हे पूर्ण मापासहितच घ्यायचं आहे. वजनाने तीळ पावशेर आणि गूळ पावशेरपेक्षा थोडासा जास्त आहे. गूळ जास्त झाला तर चालतो, पण कमी होऊ द्यायचा नाहीये. आता तीळ इथं छान असं निवडून घेतलेला आहे. तिळामध्ये खडे वगैरे असतात किंवा कचरा असतात. छान असं हे गावरान तीळ घेतलेलं आहे मी. आता छान कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे चटचट उडेपर्यंत. इथं ही प्रोसेस तुम्हाला मी एकदम फास्ट दाखवत आहे, पण मला भाजायला कमीत कमी 10 मिनिटं लागलेले आहेत तिळाला. तीळ भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, तरी पण आपण कमी गॅसवरती छान असे याला भाजून घेणार आहोत. पाहू शकता तीळ आता चटचट असे उडायला लागलेले आहेत. आता आपले तीळ हे भाजून झालेले आहेत, पाहू शकता. एका ताटामध्ये काढून गार करण्यासाठी खाली ठेवलेला आहे मी, पाहू शकता. इथं आता 1 ते 1.5 चमचा साजूक तूप टाकलेला आहे कढईमध्ये मी. तूप वितळलं की त्यामध्ये आपण जो पावशेर गूळ घेतलेला आहे चिरून तो टाकून द्यायचा आहे. गूळ टाकला की त्यामध्ये थोडंसं किंचित आपण पाणी टाकायचं आहे. किंचित म्हणजे किती ते तुम्हाला दाखवते मी. या पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे पाणी घेतलेलं आहे मी. हे पाणी टाकल्याने काय होतं की आपण जे लाडू बनवतो ते कडक नाही होत. कित्येक वेळा काय होतं की लाडू बनवल्यानंतर ते लाडू खूपच कडक होतात आणि टाळ्याला देखील चिटकतात. पण अशा पद्धतीने जर तुम्ही पाणी घेतलं 2 चमचे तर तुमचे लाडू अजिबात कडक होत नाहीत आणि टाळ्याला देखील चिटकत नाहीत. एकदम असे हलके लाडू तयार होतात तिळाचे.
आता इथं मी विलायची आणि जायफळची पूड टाकलेली आहे एक चमचाभर, ती देखील छान अशी हलवून घ्यायची आहे. आपल्याला तिळाचे लाडू खूपच अवघड वाटतात, पण असं काही नाही, खूपच सोपे आहेत ते करण्यासाठी.
आपले तिळाचे किंवा गुळाचे प्रमाण हे
कमी जास्त झाल्यानंतर लाडू हे फसतात. आता हे आपलं गूळ वितळत आलेलं आहे, पाहू शकता. इथं आपल्याला गुळाचा एकदम कडक असा पाक तयार करायचा नाहीये, फक्त गूळ हे वितळवून घ्यायचं आहे. जर तुम्ही गुळाचा कडक असा पाक तयार केला एक तारी तर तुमचे लाडू हे फारच कडक होतात. त्यामुळं आपल्याला फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. पाहू शकता असा गूळ वितळलेला आहे. आता त्यामध्ये जे आपण भाजलेलं तीळ आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता पाहू शकता इथं तुम्ही हे तीळ जे आहे ते गुळामध्ये पूर्ण असं भिजलेलं आहे, म्हणजेच मुरलेलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही गूळ आणि तिळाचं माप घेतलं ते पूर्ण परफेक्ट असं प्रमाण होतं. इथं तुमचं जर गूळ कमी पडलं तर हे सारण असं फटफटीत होतं, म्हणजेच कोरडं होतं ते सारण. इथं मी गूळ आणि तीळ बरोबर घेतलेलं आहे, त्यामुळं पाहू शकता तुम्ही इथं सारण ओलसर दिसतंय तुम्हाला. आता हे सारण पूर्ण असं हलवून घ्यायचं आहे छान असं. पाहू शकता किती छान असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. असंच ओलसर सारण असायला पाहिजे. जरी सारण तुमचं गार झालं तर त्या ठिकाणी लाडू एकदम सोप्या पद्धतीने वळतात. आणि तुमचं सारण जर या ठिकाणी घट्ट झालं किंवा असं कोरडं झालं तर काय करायचं की ते सारण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि थोडंसं वाटायचं, अर्धं सारण वाटायचं आणि अर्धं तसंच ठेवायचं आणि नंतर ते सर्व मिश्रण एकत्रित थोडंसं गरम करून घ्यायचं आणि लाडू परत वळायला घ्यायचे. एकदम मस्त असे लाडू तयार होतात. पाहू शकता हे असे छान असं लाडू तयार केलेले आहेत मी. एकदम पटकन वळतो हा लाडू, अजिबात वेळ लागत नाही आणि हाताला चटका देखील बसत नाही. तुम्ही फारच कडक पाक केल्यानंतर हाताला चटके बसतात, त्यामुळे इथं मी अजिबात हाताला चटके न बसता हे छान असे लाडू असे वळून घेते पूर्ण. एकदम सोप्या पद्धतीने ही तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे, तुम्ही घरी नक्की करून पहा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका.
सारण थोडंसं गार झालं किंवा लाडू वळायला येत नसेल त्यावेळेस काय करायचं की आपण परत कढई गॅसवर ठेवून थोडा वेळ गरम करून घ्यायची आणि परत लाडू वळून घ्यायचे. एकदम मस्त असे लाडू परत वळले जातात. कोरडं झालं की वळत नाहीत काही वेळेस, फक्त थोडंसं गरम करायचं आणि छानसे लाडू वळून घ्यायचे. पाहू शकता किती छान असा लाडू तयार झालेला आहे. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढील अशाच छानशा व्हिडिओमध्ये.